खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये एक्सेल कंपनीत काल रात्री वायुगळती झाली होती. प्रक्रिया सुरू असताना रसायन गळती होऊन त्याचा पावसाच्या पाण्यामध्ये संपर्क झाल्यानं तयार झालेला वायू नजीकच्या लोटे चाळकेवाडी व तलारीवाडीमध्ये पसरला होता. त्यामध्ये चार जणांना वायूची बाधा झाली होती. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात उपचारासाठी आज दाखल करण्यात आले. आज ग्रामस्थ व कंपनी व्यवस्थापन यांच्यात बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी सततच्या घटनांमुळे आम्ही त्रस्त झालो असून कंपनीने आमचे स्थलांतर करावे अशी संतप्त मागणी केली आहे. पाहूयात.
त्यांनी माहिती दिली, परंतु आता जमलेली वाडी आणि हा सगळा मॉब आहे, तर तुमचं जे झालेलं कालचं घटना आहे त्या घटनेची सविस्तर तुम्ही माहिती द्या. त्यानंतर आम्ही आमचं जे काही स्टेटमेंट आहे ते बोलायचं आहे ते आम्ही बोलेल.
की सदरच्या ज्या काही वाडी आहेत त्या स्थलांतरित करण्यासंदर्भामध्ये एक्सेलचे जे काही आहेत ते इनिशिएटिव्ह म्हणजे पुढाकार घेणार आहे त्यामध्ये. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा होता की सद्यस्थितीमध्ये जे काही होणारा त्रास आहे तो त्रास कमी होण्याच्या दृष्टीने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की इथून पुढे कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून कुठलीही कुचुराई होणार नाही आणि असा हे इन्सिडेंट जो आहे तो होणारच नाही या दृष्टीने ते उपाययोजना राबवणार आहेत. त्यासाठी त्यांनी ज्या काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत त्याचा सुद्धा ते अंगीकार करणार आहेत. तर पुन्हा एकदा सरांनी बोललेलं आहे की या दृष्टीनं अजून पॅरलली इतर जे काही डिपार्टमेंट आहेत त्यांच्याशी सुद्धा सल्लामसलत करून आपण यापुढे निर्णय घ्यायचा आहे आणि आपण निर्णय देणार आहोत. तर याबद्दल आपण सर्वांनी कालपासून खूप चांगला संयम ठेवून चर्चेच्या माध्यमातून हा विषय आपण चर्चा केलेली आहे आणि याची सकारात्मक चर्चा झालेली आहे खूप आणि नक्कीच आपल्याला अपेक्षित असलेला रिझल्ट या साईच्या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहे. साईच्या चरणी मी पण आपल्या वतीनं माथा टेकतो आणि साईलाही सांगतो की यामध्ये आपल्याला सर्वांना यश होऊ द्या आणि सर्वांच्या प्रयत्नानं नक्कीच साईच्या कृपेनं आपल्याला यश येईल असं आहे. आणि सरांच्या पूर्व परवानगीनं आजची जी काही बैठक होती ती तात्पुरती, विषय संपलेला नाही आहे, परंतु आजची जी काही बैठक होती ती या ठिकाणी संपली असं जाहीर. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.